Lokshahi Matdar म्हणजे माध्यम विश्वासाचं.
नमस्कार, मी Sadik Shaikh, प्रदेश अध्यक्ष, मानवाधिकार संरक्षण संघटना, महाराष्ट्र राज्य. आज या ठिकाणी सोलापूर जिल्हा परिषद पूनम गेट येथे मी बेमुदत धरणे आंदोलनाची सुरुवात केली आहे. या बेमुदत धरणे आंदोलनाचा विषय असा होता की सोलापूर शहरातील विजापूर वेस IQ diagnostic Aziz plaza समोर इक्बाल सय्यद यांच्या इमारतीमध्ये अनधिकृत बांधकामावर कारवाई करा म्हणून मी गेल्या 29/4/2024 पासून महापालिका बांधकाम विभागाच्या उपअभियंता यांच्याकडे वेळोवेळी पत्रव्यवहार केला आहे. अनेक वेळा निवेदन, स्मरणपत्र, तक्रारी अर्ज देऊन देखील महापालिकेच्या बांधकाम विभागामध्ये अधिकाऱ्यांनी सदरील विषयास आजपर्यंत कुठलीही कारवाई केली नाही. त्यामुळे आज या ठिकाणी सदरील अनधिकृत बांधकामावर कारवाई करा म्हणून मी या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलनाची सुरुवात केली आहे. कारण 11 महिने झाले मी या विषयावर पाठपुरावा करत आहे, परंतु त्या ठिकाणी उपअभियंता, अभियंता यांनी कुठली कारवाई या विषयावर केलेली नाही. दुसरा विषय असा होता की सोलापूर शहरातील विविध भागात वैद्यकीय प्रमाणपत्र, आवश्यक ते उपचार साहित्य व त्याचबरोबर तज्ञ डॉक्टर उपलब्ध नसताना सर्वसामान्य नागरिकांच्या व तसेच लहान मुलांच्या जीवनाशी खेळत असलेल्या डॉक्टरांवर कायदेशीर कारवाई करा म्हणून मी स्वतः माननीय आरोग्य अधिकारी महानगरपालिका यांच्याकडे 6/12/2024 रोजी तक्रार अर्ज दिला होता. त्यानंतर 8-10 दिवसापूर्वी देखील याच विषयावर स्मरणपत्र दिला होता. सोलापूर शहरातील अनेक ठिकाणी बुधवार बाजार, बेगमपेठ, नई जिंदगी, कुमठा नाका, गुरुनानक चौक, अक्कलकोट रोड या परिसरात BMS, BHMS, BMS असे अनेक डॉक्टर महापालिकेच्या वैद्यकीय परवाना नसताना व त्याचबरोबर वैद्यकीय व्यवसाय परवाना नसताना लाखो रुपयाची लूट अनेक जनताशी करत आहे. कारण या डॉक्टरांना ऍडमिट करून घेण्याची परवानगी नाही, तर पेशंटला त्या ठिकाणी 3-3 दिवस 4-4 दिवस ऍडमिट केले जातात, परंतु डॉक्टरांच्या या चुकीच्या उपचारामुळे अनेक पेशंट दगावलेले आहे. या सर्व विषयावर दिनांक 6/12/2024 रोजी माननीय आरोग्य अधिकारी यांच्याकडे मी तक्रार दिली होती, परंतु या विषयावर आजपर्यंत कारवाई झाली नाही, म्हणून या दोन्ही विषयावर या ठिकाणी मी बेमुदत धरणे आंदोलनाची सुरुवात केली आहे. जर या माझ्या मागण्याची माननीय आरोग्य अधिकारी महापालिका व त्याचबरोबर माननीय उपअभियंता बांधकाम विभाग यांनी दखल घेतली नाही तर हे आंदोलन मी आमरण उपोषणमध्ये तब्दील करणार आहे, याची आपल्या चॅनलच्या माध्यमातून गवाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.